Bigg Boss Marathi season सहा एपिसोड तीन एपिसोड एपिसोड तीन मी आत्ताच बघितलं. त्याच्यामध्ये झाली तर गंमत भरपूर साऱ्या झालेल्या आहे, भरपूर साऱ्या कॉन्ट्रोवर्सी झाल्या, भरपूर सारे भांडणं झाले. पण त्यातलं भांडण म्हणजे रुचिता आणि करण सोनवणे ह्या दोघांमधले झालेले भांडण. रुचिता आणि करण सोनवण्याला दिली पॉवर की. पॉवर की दिली चेष्टा मस्करीमध्ये, हा हसी मजाकमध्ये. तिला वाटलं काय असं काय नाही, तिने पॉवर की देऊन टाकली तिला. I think मला असं वाटतं की तिला तो गेम समजला नाही की बिग बॉस हा ट्वेंटी फोर आवर्सचा गेम आहे आणि याच्यामध्ये आपण एक एक शब्द जे बोलतो तो एक एक शब्द महत्त्वाचा आहे. आणि तिने तो पॉवर की ज्यावेळेस करणला दिली, करणला काय म्हटलं की तू स्विमिंग पूलचं एक ग्लास पाणी पी आणि मी तुला पॉवर की ती. करणनी ते एक ग्लास पेला आणि ती ती चावी दिली हसी मजाकमध्ये. पण नंतर गेम तिथं बदलला. गेम बदलायचं कारण काय की रुचितानी पॉवर की दिली करणला. पण नंतर बिग बॉस म्हटले की बिग बॉसनी सगळ्यांना एकत्र केलं. बिग बॉस म्हटले की आता कॅप्टन्सी पदाचं पहिले नाम पहिले नॉमिनेशन होणार, कॅप्टन्सी पद निवड होणार. मग तिथं रुचिताकडं पॉवर की नव्हती, पण ज्यांच्याकडे पॉवर की होती ते पॉवर रूममध्ये गेले. रुचिताकडे पॉवर की नसल्यामुळे ती पॉवर रूमच्या बाहेर थांबली. मग ती करण सोनवणे विनवती विनवणी करत होती. मग रडायचा वगैरे ड्रामा झाला. करण म्हटला मी काय देणार नाही, तू मला दिलेली, असं तसं. मग तो गेम करणच्या लक्षात आलेला आहे गेम काय. करण एक एक पॉईंट धरून आहे. पण रुचिताला एक कोल्हापूरची मुलगी होती, ती रडत वगैरे होती, त्यामुळे तिच्या लक्षात नाही आलं. आणि ह्या एपिसोड तिथंच जरा स्ट्रॉंग बनला आहे. आणि करण हा एक फॅनबेस चांगला आहे, त्यामुळे तो असा बिनधास्त आहे की त्याला माहिती आहे आपली जनता आपल्या पाठीमागं आहे. पण रुचिता थोडी रडत वगैरे होती आणि आजच्या एपिसोडमध्ये असं झालं. नंतर नॉमिनेशन टास्क वगैरे झाले. त्या नॉमिनेशन टास्कमध्ये पण भरपूर प्रभू प्रभू झाला, अजून दोघं तिघं जण नॉमिनेशन झाले. पण असंही ते एवढं काही खास नाही वाटलं मला. पण हे जे क सोनवणे आणि रुचितामधलं जे भांडण होतं ते खास होतं आजच्या एपिसोडमधलं. आता त्यांच्यामधले कॉन्ट्रोवर्सी पुढं बघण्यासारखे राहणार आहे, कारण ही गोष्ट तर छोटी आहे, पण ही गोष्टीचा पुढं फायदा हो करणकडे आता एक पॉवर की दोन झालेले आहे. आता ह्या दोन दोनचं एक ती यूज केली त्यांनी, पण एक आणखीन एक राहिलेली. आता हे पॉवर कीचा पुढं जाऊन तो काय यूज करतो ही पाहण्याची गोष्ट राहणार आहे. आता काय अपडेट आहे ते मी तुम्हाला सांगत जाईल.